नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अंत्यविधीसाठी 75,000 ठेवले आहे. व्हॉट्सअपला असं स्टेटस ठेवून लग्नाचे कपडे घालून लग्नाच्या वाढदिवशीच दाम्पत्याने आपलं जीवन संपवलं आहे. पण त्यांनी असं नेमकं का केलं याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. नागपुरात लग्नाच्या वाढदिवशी पती पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली. व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवून या दाम्पत्याने आत्महत्या केली. या दाम्पत्याने लग्नाच्या वाढदिवशी लग्नाचे कपडे परिधान केले. आर्थिक परिस्थितीमुळे दोघांनी आत्महत्या केली. परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ बनवून व्हॉट्सॲपवर स्टेटसला ठेवला आणि त्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. जारील उर्फ टोनी ऑस्कर मॉनक्रिप आणि पत्नी ॲनी जारील मॉनक्रिप अशी आत्महत्या केलेल्या दाम्पत्याची नावे आहे. दोघांचाही प्रेमविवाह जुळला होता. टोनी आणि ॲनी जारील मॉनक्रिप असे या दाम्पत्याचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार या दोघांनी प्रेमविवाह केला होता. दोघांचा संसार सुखी होता, पण त्यांना मूलबाळ नव्हते. दोघांना आयुष्यात नैराश्य आले होते. दोघेही त्यामुळे मनाने खचले होते. कोरोनानंतर टोनीची नोकरी गेली, तेव्हापासून टोनी नैराश्यात गेला. गेल्या 2 वर्षांपासून टोनी कामाच्या शोधात होता. त्यातच मूलबाळ होत नसल्याने दोघेही निराशेत गेले. दोघांचा एकमेकांना आधार होता. पती पत्नी उदास राहत होते. मुलं नसल्याने त्याच विचारात ते असत. नातेवाईक त्यांची समजूत काढत असे. सर्वच बाजूनी निराशा झाल्याने ते गेल्या 2 महिन्यांपासून निराशेच्या गर्तेत गेले. त्यांना जीवनात काहीच रस नसल्याचे वाईट वाटत होते. नातेवाईकांनी त्यांची अनेकदा समजूत घातली. 2 महिन्यांपासून दोघेही आत्महत्येचा विचार करत होते. ख्रिसमसनंतर दोघेही निराश होते. दोघांनीही लग्नाच्या वाढदिवशी आत्महत्या केली. लग्न वाढदिवशी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतल्यानंतर दोघांनी जेवण केलं नाही. सकाळपासून दोघांनी काहीही खाल्लं नाही. अंत्यविधीसाठी घरात 75,000 रुपये ठेवले. चिठ्ठीत आत्महत्या करण्याचे नमूद करत दोघांनी नातेवाईकांची माफी मागितली. जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मार्टिन नगरात ही दुर्दैवी घटना घडली. टोनी आणि ॲनीने सोमवारी रात्री नातेवाईकांना फोन केला, त्यांची विचारपूस केली, सर्व काही सुरळीत असल्याचं भासवलं. पती पत्नीने घरात दोरीने गळफास घेत आत्महत्या केली. सकाळचे 10 वाजले तरीही दोघेही बाहेर न दिसल्याने शेजाऱ्यांनी दरवाजा वाजवला, पण प्रतिसाद मिळाला नाही. खिडकीतून डोकावून पाहिले असता दोघेही गळफास लावलेल्या अवस्थेत दिसले. ही धक्कादायक घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.